रोहित शर्मा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? एक क्रिकेट, दोन फुटबॉल, तीन हॉकी, चार बॅडमिंटन. एक क्रिकेट. महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? एक एकोणीसशे सत्त्याण्णव, दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, तीन एकोणीसशे नव्याण्णव, चार दोन हजार. दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय? एक सुबोध, दोन विवेक, तीन स्वामी, चार नरेंद्र.
योग्य उत्तर आहे.
चार नरेंद्र. सुभाषचंद्र बोस यांनी कोणता पक्ष स्थापन केला? एक फॉरवर्ड ब्लॉक, दोन फॉरवर्ड व्हाईट, तीन पब्लिक ब्लॉक, चार ब्लॉक फॉरवर्ड. दोन फॉरवर्ड व्हाईट. महाराष्ट्र नगरपालिका कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? एक एकोणीसशे बासष्ट, दोन एकोणीसशे एकसष्ट, तीन एकोणीसशे चौसष्ट, चार एकोणीसशे पासष्ट. एकोणीसशे एकसष्ट. भारताचे पेट्रोलियम मंत्री कोण आहेत? एक मुरली देवरा, दोन महावीर प्रसाद, तीन हरदीप सिंग पुरी, चार शिवराज पाटील. हरदीप सिंग पुरी. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? एक सहारा, दोन थर, तीन कॅनन, चार शिप्रा. सहारा. कोणत्या नदीवर राधानगरी धरण बांधले आहे? एक वरणा, दोन कुंभी, तीन भोगावती, चार कासरा.
योग्य उत्तर आहे.
भोगावती. मिठाचा सत्याग्रह कधी झाला? एक एकोणीसशे तीस, दोन एकोणीसशे पस्तीस, तीन एकोणीसशे एकतीस, चार एकोणीसशे बत्तीस. एक एकोणीसशे तीस. रयत शिक्षण संस्थेचे बोधचिन्ह काय आहे? एक पुस्तक व पेन, दोन वटवृक्ष, तीन कमळ, चार गायवासरू. वटवृक्ष. पहिली पंचवार्षिक योजना कोणाच्या कारकिर्दीत सुरू झाली? एक लाल बहादूर शास्त्री, दोन पंडित नेहरू, तीन इंदिरा गांधी, चार गुलझारीलाल नंदा. दोन पंडित नेहरू. दादाजी फाळकेंचा पहिला मराठी चित्रपट कोणता? एक रामराज, दोन कालियामर्दन, तीन राजा हरिश्चंद्र, चार सीता स्वयंवर. राजा हरिश्चंद्र. महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा केव्हा सुरू केली? एक अठराशे सत्तर, दोन अठराशे अठ्ठेचाळीस, तीन अठराशे बावन्न, चार अठराशे अठ्ठेचाळीस.
मृत्यूचे चुंबक घेणारा महाकवी कोण? एक साने गुरुजी, दोन कुसुमाग्रज, तीन ना धो मनोहर, चार फ. मु. शिंदे.
योग्य उत्तर आहे.
एक साने गुरुजी.